नमस्कार, मी शशिकांत पेडवाल. TV Maharashtra news चॅनलच्या फास्ट न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चला तर पाहूया सकारात्मक फास्ट न्यूज.
आजचा दिवस आमच्या ज्वेलर्ससाठी व माझ्या परिवारासाठी अतिशय अभिमानाचा आणि भावनिक क्षण आहे.
आज मला अभिमानानं सांगावं वाटतं की आजच्या ह्या प्रवासात मला समाजाचा, ग्राहकाचा व आपल्यासारख्या मान्यवरांचा अखंड पाठिंबा लाभला, त्यासाठी मी सदैव ऋणी आहे.
असं वाटतं की हे विश्वासाचा एक भाग असते. ज्वेलर्स आणि जे नागरिक असतात त्यांचे एक चांगला विश्वास असतो, तर एवढे लोक येतात आणि उद्घाटन साठी जमलेल्या सगळ्यांना आणि मंचावर उपस्थित सगळ्यांना मी परत शुभेच्छा देतो.
आणि एवढं चांगलं दालन बांधलंय त्यांनी, सांगोल्यात पण चालू केलंय, भविष्यात पंढरपूरला पण चालू करावी अशी अपेक्षा ठेवतो. आणि आता मुलं पण मोठी झाली, बऱ्याच जणांचं 125 वर्ष झालं, म्हणजे अजून भविष्यात त्यांनी बऱ्याच ठिकाणी त्यांनी दालनं उभा करावी एवढी शुभेच्छा देतो.